नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कालचा लाईव्ह सगळ्यांना आवडला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की मी आज किती वाजता लाईव्ह येईल हे सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आज मी निघाली आहे बाहेर आणि मला यायलाच वाजतील 9, तर त्याच्या पुढं मी लाईव्ह घेणं हे शक्य नाही आहे. तर मी आज नाही लाईव्ह घेणार आहे, तर उद्या आपला लाईव्ह असणार आहे बरोबर रात्री 9 वाजता. रोज रात्री 9 वाजता, ज्या एखाद्या दिवशी सुट्टी पडेल नाही तर जवळजवळ रोज रात्री 9 वाजता मी लाईव्ह असेल तुमच्या पुढं विविध प्रकारचे ब्युटी प्रोडक्ट्स घेऊन, ते सुद्धा सुपर डुप्पर ऑफरमध्ये. तर ज्यांना ऑफरचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी 9 ते 9:30 या वेळामध्ये सारिका लाईफस्टाईललाच लाईव्ह यायचं आहे. पेमेंट लाईव्हच करायचं आहे. 9:30च्या नंतर कोणतंही पेमेंट स्वीकारलं जाणार नाही आणि त्या ऑफरमधला लाभ त्या व्यक्तीला दिला जाणार नाही. बरोबर 9 ते 9:30 याच वेळेतलं पेमेंट स्वीकारलं जाईल. तर ऑनलाईन पेमेंट त्याचं त्याच वेळी करायचंय. जेवढ्यांना लाभ घेता येईल तेवढ्यांना घ्या, त्याच वेळी करायचे. काल खूप मस्त ऑफर, खूप जणांनी फार छान छान डोकं चालवलं की 50 रुपयाच्या लिपस्टिक त्यांनी डायरेक्ट 500 रुपयाच्या घेतल्या किंवा लिपस्टिक पण घेतल्या, बीबी क्रीम पण घेतली, असे सगळे मिळून पैसे पाठवले. म्हणजे बघा किती जणींचा किती लाभ झाला त्या ऑफरमुळं. तर अशाच ऑफर आपण घेऊन येणार आहोत सारिका लाईफस्टाईलला रोज रात्री लाईव्हमध्ये. आज नसेल उद्या ऑफर असतील आपल्या सगळ्या क्रीमवर, काल मी जे तुम्हाला बोलले आहे त्याप्रमाणे. तर चला आज घेऊन आली आहे तुम्हाला मी एक आगळी वेगळी माहिती ब्युटीबद्दलची, की काय आपण केलं म्हणजे जर तुम्हाला नाही क्रीम परवडत आहेत, नाही काही करायचंय, तुम्हाला बाहेरचं काहीच वापरायचं नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट की आपल्या सगळ्या क्रीम या टेस्टेड आहेत. मी स्वतः लाखो रुपये खर्च करून प्रत्येक गोष्टीचे क्लास केले आहेत आणि नंतर मी ते प्रोडक्ट घरी बनवत आहे. त्यामुळं 100% त्याच्यामुळं तुम्हाला काहीही अपाय होणार नाही, उलटा उपयोगच होईल. हे तुम्हीच मला आता दाखवून दिलेलं आहे. 5 1 क्रीम किंवा कोणत्याही क्रीम किती आपले चांगले आहेत या तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर कुठल्याही प्रकारचं दुसऱ्याचं प्रोडक्ट्स नाही, माझ्या स्वतःचं प्रोडक्ट्स आहे. विश्वास ठेवा. तेल शॅम्पू असू दे नाही तर साऱ्या क्रीम असू दे, ज्या ऑनेस्ट ब्युटी केअरच्या सगळ्या क्रीम आहेत त्या स्वतः मी बनवलेल्या आहेत, म्हणूनच त्याला नाव सुद्धा मी ऑनेस्ट दिलेलं आहे की तिथं कोणत्याही प्रकारचं काहीही तुम्हाला फेसवॉश तर आपल्यासारखा घट्ट फेसवॉश तुम्ही मार्केटमधला मला कोणताही आणून दाखवा की एक थेंब फेसवॉश घेतल्यावर तुम्हाला इतका स्वच्छ चेहरा होतो. एवढे फेसवॉश आपले एक नंबरचे आहेत, ते सुद्धा लाईव्हला ऑफरमध्ये कधीतरी येऊ शकतात.
तर आज मी तुम्हाला घेऊन आले की जर तुम्हाला कोणत्याही क्रीम वापरणं जमत नसेल किंवा तुमच्या स्किनला सूट होत नसेल, पण चेहरा काळवंडत असेल किंवा टॅनिंग होत असेल, तर त्यासाठी घरगुती करायच्या दोन ब्युटी टिप्स तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं सध्या जे चालू आहे, हायड्रा फेशियल चांगलं आहे, पण कोरियन ग्लास स्किन हे जे फेशियल, ही जी ट्रीटमेंट बाहेर चालू आहे ती अतिशय घातक आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल वापरले गेलेले आहेत की 15 दिवस तुमची स्किन ही ग्लास स्किन दिसते आणि 15व्या दिवसानंतर स्किन बर्बाद होते. तर कुणीही सौंदर्याच्यासाठी अशा कोणत्याही गोष्टींचा उपयोग करू नका ज्यांना आपल्या स्किनला उशीर लागू दे एखाद्या गोष्टीचा रिझल्ट मिळायला, पण डायरेक्ट तुम्ही करायला जाल. नवरी लोक जास्तीत जास्त या गोष्टी करत आहेत आणि 15 दिवसांना सौंदर्याचा सगळा बट्ट्याबोळ वाजत आहे आणि नंतर पुन्हा दवाखान्याच्या स्किनच्या पायऱ्या चढाव्या लागत आहेत. तर ह्या प्रकार कुणी करू नका. हायड्राचं फेशियल तुम्ही केलं तर चालेल, पण तुम्ही कोरियन फेशियलच्या मागं धावू नका. कुणी पार्लरवाले असतील, कुणाला माझा राग आला असेल तर खूप खूप सॉरी, पण जे पाहिलेली उदाहरणं आहेत त्याच्यावरच मी तुम्हाला सांगत आहे, कारण त्याच्यामध्ये सोडियम थायो ग्लायकोडिन नावाचं जे केमिकल आहे ते आपल्या शरीरासाठी किंवा स्किनसाठी उपयुक्त नाही. त्याचमुळं तो ग्लो येतो आणि तोच परत 15 दिवसानं पूर्णपणे आपल्या स्किन बाद करून जातो. तर घरच्या घरी तुम्हाला टोनर बनवता येईल. केसांसाठी पावसाळा चालू झालाय तर केस गळती चालू झाली आहे, तर एक टोनर सांगते तुम्हाला मी केसांसाठी आणि एक पॅक सांगते तुम्हाला मी घरगुती आयुर्वेदिक, तुमची स्किन तुम्हाला ज्यांना घरच्या घरी सुंदर दिसायचं आहे त्यांच्यासाठी. जर तुमचे केस पाऊस लागल्यावर खूप सारे गळत असतील तर तुम्ही आरोचं पाणी किंवा बिसलरी वॉटर, साधं पाणी कोणतंही घेऊ नका, बिसलरी वॉटर किंवा आरोचं पाणी घ्या आणि लेमन ग्रास नावाचं ऑइल ॲमेझॉनला असो सगळीकडे असो, माझ्याकडे पण आहे का मी बघते, पण सगळीकडे तुम्हाला हे लेमन ग्रास हेच त्याचं नाव आहे. छोटीशी बॉटल असते, 400-500 रुपयाला बसेल. Purple.comला गेलात तर त्यापेक्षा थोड्या कमी दरामध्ये ती बॉटल तुम्हाला बसेल. लेमन ग्रास नावाचंच ऑइल त्याच्यामध्ये आहे. तर 1 लिटर पाण्यामध्ये 100 थेंब, बघा मी जे शिकली आहे तेच मी तुम्हाला सांगते की 1 लिटर पाण्यामध्ये 100 थेंब ते पाणी थेंब घालून बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि आठवड्यातनं 3 वेळा बॉटल चांगली शेक करायची. त्याच्यानंतर 2-3 चमचे आपल्या वाटीमध्ये ते काढायचं कापसानं आपल्या पूर्ण केसांच्या मुळाशी ते लावायचं, 2-5 मिनटं मसाज करायची आणि रात्री झोपून जायचं. सकाळी आपल्या शॅम्पूनं केस मस्तपैकी धुवायचे. पावसाळ्यातली केस गळती हे तुम्ही जर 3 वेळा लेमन ग्रास आणि वॉटर हे दोनच गोष्टी एकत्र केलेल्या जर लावल्यात तर पावसाळ्यात ज्यांची केस गळती चालू आहे त्यांची केस गळती थांबायला सुरुवात होते, नाही 100% थांबते. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार नसेल, जर तुम्हाला कोणत्या गोळ्या चालू नसतील, जर तुम्ही ट्रेसमध्ये नसाल तर 100% तुमचे केस गळायचे थांबतील. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनेस्ट ब्युटी केअरचा शॅम्पू आणि ऑनेस्ट ब्युटी केअरचं तेल जे घरगुती आपण 135 हर्ब्स घालून बनवलेलं आहे, चुलीवर बनवलेलं तेल तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. एवढं ऑनेस्ट पद्धतीचं तेल जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आता दुसरं की ज्यांना आपला चेहरा काळवंडलेला वाटतो, कोणतंही क्रीम लावू शकत नाही, अगदी ओव्हर सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांच्यासाठी, किंवा छोट्या मुली ज्या अजून 12-13 वर्षाच्या आहेत पण आत्तापासूनच त्यांचा चेहरा खूप काळवंडला आहे, खूप ओव्हर काळवंडला आहे, तर त्यासाठी काय आपल्याला उपयुक्त आहे हे सांगते मी की तुम्ही काय करू शकता. 10 वर्षाच्या मुलापासनं मुलीपासनं सगळ्यांना हे तुम्ही वापरू शकता. तर मसूर डाळीचं पीठ मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करायचं, अजिबात चरचरीतपणा त्याला राहायला नाही पाहिजे. हे मसूर डाळीचं पीठ आणि ज्येष्ठमध पावडर विकत मिळते ती किंवा ज्येष्ठमधच्या काड्या विकत मिळतात त्याची पावडर करून व्यवस्थित दोन्ही पावडरी चाळणीनं गाळायच्या. व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल असते ती 2 थेंब त्याच्यामध्ये घालायची. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल नसेल, जर तुमच्याकडं वर्जन कोकोनट ऑइल असेल, वर्जन कोकोनट ऑइल पॅराशूटचं ऑइल चेहऱ्याला लावायचं नाहीये, तर ते असेल तर त्याचे 2 थेंब टाका. बदाम तेल असेल तर बदाम तेल टाका, नसेल काही तर तुम्ही काहीही टाकू नका त्याच्यामध्ये, कोणतंच तेल टाकू नका. नुसतं मसूरची पावडर आणि ज्येष्ठमधची पावडर बास आहे एवढंच आपल्यासाठी. याच दोन्हीची गुलाबजलमध्ये तुम्ही मस्तपैकी जर ज्यांची स्किन खूप ड्राय असेल तर दुधामध्ये आणि ऑइली स्किन असेल तर तुम्ही गुलाबजलमध्ये मस्तपैकी फेस पॅक बनवा. 15 मिनिटं चेहऱ्याला लावा, आठवड्यातनं 3 वेळा लावा. सुकल्यावर 15 मिनिटं सुकल्यावर थोडंसं पाणी त्याच्यावर शिंपडा आणि सर्कल गोल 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 करत तो पॅक धुवून टाका. त्याच्यानंतर छानशी एखादी आपली क्रीम लावा, नाईट क्रीम लावा, डे क्रीम लावा, 5 इन क्रीम लावा, आवाकाडो क्रीम लावा, कोणतीही क्रीम लावा आणि झोपून जावा. झोपतानाच ही रेमेडी करा, हे सॉरी ब्युटी टिप्स करायची आहे. आता मसूर डाळ आणणं, मसूर डाळ हे करणं हे जर तुम्हाला शक्य नसेल तर त्यासाठीच बॉडी उपटन मी तयार केलेले आपल्याकडं आहे. एगलेस कंपनीचं बॉडी माझ्याच पार्टनर आहे त्यांचीच ती कंपनी आहे. तर एगलेस कंपनीचं उपटन आपल्याला एकदम स्वस्त दरामध्ये मिळतं आणि त्यामध्ये नुसती मसूर डाळ आणि ज्येष्ठमधच नाहीये, तर बाकीच्या 10-20 प्रकारचं तांदूळ, ज्या काही गोष्टी आपल्याला हरभऱ्याची डाळ आहे, तांदूळ आहे, परत त्याच्यामध्ये ज्येष्ठमधची पावडर पण आहे, त्याच्यामध्ये कापूर आहे, भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. पॉकेटवर तुम्ही मागं वाचू शकता की एवढ्या साऱ्या गोष्टी घालून घरातल्या गिरणीवर दळून ते उपटन तयार केलेलं आहे, विदाऊट केमिकल, विदाऊट काही त्याच्यामध्ये नाहीये. तर हे उपटन तुम्ही 10 वर्षाच्या ऑरेंज पील पावडर आहे, लेमन ग्रास पावडर आहे त्याच्यामध्ये, 10 वर्षाच्या मुला मुलीपासून संपूर्ण अंगाला आठवड्यातनं दोनदा लावा, एकदा लावा, सुकू द्या आणि नंतर चोळून मोळून त्यांना आंघोळ घाला आणि त्याच्यावर कोणतीही क्रीम लावा किंवा बॉडी लोशनच्या एवढ्या मोठ्या मोठ्या बॉटल मी त्यासाठीच तुम्हाला दिलेले आहे की त्याच्यावर बॉडी लोशन लावून टाका. बघा, हे करा रेमेडी, नाहीतर उपटन घ्या, दोन्हीपैकी काही तुम्ही घेऊ शकता. आजच्या ऑफरमध्ये उपटन फक्त 100 रुपयाला आहे, तर तुम्ही उपटन सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला केसांची गळती थांबवायची असेल तर तुम्ही आपलं ऑनेस्टचं हेअर ऑइल सुद्धा घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. आज मी 9 वाजता लाईव्ह नसेल, उद्या 9 वाजता बरोबर रात्री 9 ते 9:30 मी लाईव्ह येणार आहे. जे काही मी प्रोडक्ट्स दाखवेल ते डायरेक्ट बुकिंग करायचे आहेत. अर्धा तासच पेमेंट स्वीकारलं जाईल, अर्धा तासच ऑफर असेल. व्हिडिओ संपला, वेळ संपली, लाईव्ह संपलं, विषय संपला, असंच आपलं बुकिंग राहणार आहे. तर चला, ज्यांना ज्यांना उद्या यायचं आहे त्या सर्व क्रीमवर उद्या ऑफर असणार आहे मस्तपैकी. आणि रोज एकीला, काल 5 जणींना बक्षीस दिला, पण उद्यापासून रोज एकीला एक बक्षीस नक्कीच असणार आहे. तर सगळ्यांनी लाईव्हला यायला विसरू नका. छान सगळ्यांची कामं आवरा, 9 वाजता गप्पा मारत अर्धा तासाचा लाईव्ह आपण घेऊया. कधीतरी परत पुढं पुढं वेळ आपली वाढेल, पण सध्या तरी अर्धा तास लाईव्ह रोज संध्याकाळी Sarika's Lifestyleला घ्यायचा आहे. उद्या येणार आहे, आज येणार नाहीये, कुणीही वाईट वाट बघू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर आणि उद्या रात्री 9 वाजता लाईव्हवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.